काय द्यायचे आहे ते इथं बसेल आता.
अगं पण निवडून आले ती घोषणा कशी?
आले ना निवडून, चांगलं झालं निवडून आले तर.
हा, जपे साहेब जिंदाबाद, जपे साहेब जिंदाबाद, जपे साहेब जिंदाबाद, जपे साहेब जिंदाबाद.
जिंदाबाद.
अरे आता आलं ना निवडून.
माहित झालं का?
मग
वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन, तुम्ही आमदार झाले.
मध्ये माणसं राहते आपले. हा
वा साहेब वा.
हा.
काढा.
काय काढायची?
तुम्ही म्हणले होते ना देतो म्हणून, काढून देतो म्हणून.
तुम्ही म्हणले होते ना देतो, 50-50 हजार देतो बोलले नाही का दोघायला आम्हाला?
पण आता मी निवडून आलो, आता कशाचे पैसे?
मग आम्ही मत दिले ना, दोन मत दिले आमचे, आलो दिले म्हणून तुम्ही निवडून आले ना जास्त.
बरोबर आहे, पण निवडून आलो कधी पैसे देते का?
अहो पण तुम्ही आयला आज काय बोलताय?
पाहिलं का? मग देशाचा विकास काय करतील, रस्ते काय सुधरवतील, आपले पैसे ते द्यायले.
काय काय देशाचा विकास गेला जोरात, आपला विकास राहिला नाही अडकून.
आम्ही पैसे नाही घेतले.
निवडून आलो कशाचे पैसे पण तुम्हाला?
हा
आता मी निवडून आलोय ना.
अहो,
चालेल, म्हणजे तुमची पोळी भाजली तर तुम्ही विसरले.
बरोबर आहे मग.
हे देत होते पैसे तेव्हा घेतले का आपण? म्हणलं तुम्ही निवडून आले तेव्हा द्या, ते काय म्हणत हो.
मग तेच ना,
असं नसतं.
मला तुम्ही एक सांगा, रेशन एकाच दिवशी सुटत का दररोज सुटत? महिन्यातून एकदा सुटत ना?
नाही, ते 3 का 4 दिवस राहते ना.
नाही, पण मग मी काय सांगितलं होतं, जवळ मतदानाच्या अगोदर 2 दिवस जर मी सांगितलं होतं तवरच पैसे वाटप होते ना. 2 दिवसाच्या नंतर आचारसंहिता लागले, वाटप बंद आहे आता. आणि आता मला द्यायची गरज बी काय, मी आता निवडून आलो.
आता काय कुसळ घ्यायची
कोणाची कोसळगी?
यांची
तुला घ्यायची तू घे, मी नाही घेणार.
घ्यायची आता?
मग तुला घ्यायची तर घे, मी नाही घेणार.
नाही मला कुसळ बिसळ नाही, पैसे द्या.
ए तुम्ही निघा रे, आता मी निवडून आलो, मला आता कोणाची गरज नाही.
अरे पाहिलं का,
लगेच पलटी.
बरोबर आहे मग.
भाव वाढले आता.
चाल तुम्ही आता आपल्या गावातल्या लोकांना पलटी मारायला
नाही तर
तेव्हा हात जोडू लागले, हात आपल्याला येऊन.
लागली. हा? कमाल, तुम्ही आमदार, तुम्ही आमच्यामुळे निवडून आले, आमदार झाले आणि तुम्हाला हे केलं, आमदार केलं आम्ही, तुम्ही म्हणते का गाव
बरोबर आहे, पण माझं कामच ते आहे ना. आता मला 5 वर्ष तुमची काही गरज राहिली का?
बापरे,
म्हणजे पा.
तुझी राहिली का आता मला गरज?
आणि 5 वर्षांनी कोणाका जाणार आहे?
कोण? तेव्हा मी नाही येणार.
मग कोण
तेव्हा
मग कोण येईल?
येणार?
माझा पोर येईन, माझी सून येईन, माझा मुलगा, माझा नातू येईन.
मग
म्हणजे आख्या खानदानाला आमदार करायचंय का काय?
मग
मग तो म्हणू आपण, आम्हाला काय गरज कोणाची?
मग आम्ही बनू आम्हाला
तवाच तवा पाहून घेऊ, पण आता पैसे वाटप बंद आहे. आता निवडून आलो, झाला हा खर्चच लय झाला.
तेव्हा. मग तुम्ही एक काम करा ना, रतळ वाटा ना.
कोणता? आत्ताच 5 कोटी खर्च होईल मावाला, तुम्हाला कुठून 50-50 हजार देऊ मी? काय आता कर्ज काढू का?
तुम्ही काढले नाही का? काढले नाही बँकेतून पैसे?
काय पैसे हे असे कॅंगड मँगड बोलती ना, ते काढले नाही का, काढले नाही, काय डोकं चाललं.
कसं काय काढणार आहे आता? तर आता ते ते चौकशी करतील, माहिती चौकशी लावून देतील.
हम्म
ते निवडणुकीच्या अगोदरच मला परवानगी होती पैसे काढाय. आता जर मी काढले ना,
हम्म.
बँकेत पैसे नाही.
ते म्हणते ना आता तुम्ही कोणाला वाटले काय आता ते.
अहो पण ते बाईने तुम्ही विचार करा, तिने 30,000 रुपये कमी पडले, ऐकून घ्या, 30,000 रुपये कमी पडलेले होते तर त्या बाईनी काय कर्ज काढलं तर?
माझं मंगळसूत्र ठेवलं मी गळ्यातलं.
हा, मग मंगळसूत्र तुला ती नवऱ्याला गाठ ठेवून तुम्हाला निवडून आणि
माझा नवऱ्याच्या नावाचं. मग
असं केलं काय?
मग
काहीतरी विचार करत जा.
असं.
आणि मी तर काहीच नाही ना माझ्याकडे ठेवायला.
पण हे पहिलंच नाही सांगायचं का तुम्हाला? हे ना काय तुला गाण ठेवलं म्हणून.
माझ्याकडे ठेवायला काहीच नाही ना. कोणला?
तिथं म्हण, तू तर म्हण नवऱ्याला गाण ठेवलं तिथं.
अहो ती बायको थोडी, तुम्ही विसरले काय?
मग कोण आहे?
माझा नवरा नाही.
अहो, बायको नाही ती.
हा मग
तो माहित नाही, आम्ही शेजारी.
अरे बापरे, मी कोण आहे ते आहे ना लक्षात का? निवडणूक निवडून आले मला विसरले.
नाही नाही, आज काय झालं, मी ना आज पेले, मी जरा जास्त खुशी झाली ना मला निवडून आल्यामुळं, त्याच्यामुळं ओळखता नाही आलं मला.
हो हो.
अरे बापरे,
अहो आम्ही शेजार शेजार राहतो ना, तुम्हाला माहित नाही का?
असं आहे काय? हा हा, ते खाल्ल्या गल्लीतली. नाही नाही, हे वरच्या गल्लीतली आणि तू त्या खाल्ल्या गल्लीतली ना.
माझा नवरा बाबूराव तुम्हाला माहित नाही?
अहो किती वेळेस तिने माझे काढायला आली आणि मी तिचे काढले.
बाबूराव तुम्हाला माहित नाही?
का ग?
फोटो
हा फोटो किती वेळेस काढले आम्ही तुमच्या
हा,
म्हणजे गावात कॅमेरा नाही का?
इकडे निवडणूक, तुमच्या निवडणुकीसाठी ना.
गावात कॅमेरा नाही?
हे लय भारी काढतात, एकच नंबर.
हा ना.
नाही तिने बी चांगले काढले.
आता आमचं सरकार कांद्याला भाव देईल. ऐक,
लसणाचं कमी करा.
अहो कांद्याला जाऊ द्या, हिचा पहिले क्लिअर करा. तिने मंगळसूत्र गाण ठेवलं म्हणणे काय तुम्ही
त्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊ आपण. पण मला
कोणावर
माझा नवरा घरात नाही ठेवणार मला.
आता एखादं, अरे पण मला
तिच्यावर निर्णय घ्यायला तिचं काय लग्न लावून द्या आता.
आता एखादं मंत्रीपद भेटू द्या.
अरे अहो माझा नवरा गहाण टाकला मी.
अरे बापरे, ते कधी भेटेल?
लाल दिव्याची गाडी आली का
हा,
हा
मग मी तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी त्याच्यातून एखाद्या योजनेतून तुम्हाला मी मग योजनेतून देतो ना तुला एखाद्या.
पाकळी नाही, फक्त मग मंगळसूत्र सोडून द्या मला.
आणि माझं काय ते पा.
तुझं काय नाही, तुला एखाद्या कोटीमध्ये बस होईल ना.
अहो एखादा कोटी नाही ना अहो, मी काय?
कोटी कोटी कोटी.
एखादा कोटी मग मंत्रीपद आले मग गावाला तेवढा मी पैसा आणणार आहे.
अहो तुम्ही कोटीचा विचार,
100 कोटी रुपये मी मंजूर करून आणण्याची ताकद ठेवतो. एवढा डॅशिंग आमदार आहे मी. महाराष्ट्रात एक नंबर मताने मी निवडून आलोय. किती मताने आलो माहिती?
सरकार तुमचं येईल.
4 ते 5 लाखांनी निवडून आलो. माझं सरकार आलं.
अहो तुम्ही अपेक्षात ते हे बाई अपक्ष उमेदवार
अपेक्षालाच लय अपक्ष आमदारालाच लय डिमांड आहे आता वर.
कुत्र तुम्हाला हे करत नाही विचारित नाही.
कोणतं त्यांचं सरकार आलं आणि त्यांना कमी पडले तर मला विचारतील पहिल्यांदा.
अहो आम्ही हे काढलं, वर्गणी काढली तेव्हा तुम्ही निवडून आले.
मग तुमच्यासाठी आम्ही हात जोडले लोकांचे.
हा आणि ते हात जोडले आणि तुम्ही आम्हालाच दाखवलं.
आता मला कोणाची गरज नाही राहिली. 5 वर्ष फक्त मी आता विकास करणार आहे आणि त्या फक्त महिलांचा करणार आहे.
आपण ती महिलाचे मग तो काय आहे?
मी महिलाच आहे.
तिचा करणार आहे, पण तुला काहीच नाही मिळणार आता.
हो नाही हो साहेब, असं नका करू.
तुझे ते 1 कोटी सुद्धा कॅन्सल करून टाकतो असं बोलल्यामुळं. मी जाहीरनाम्यात काय लिहिलं होतं का बुवा माझ्या लाडक्या बहिणीचाच मी विकास करीन म्हणून.
काय बरं मला एक सांगा, तुम्ही ऐका ऐका, तुम्ही बोलले होते की नाही मला का मी निवडणूक झाल्यावर तुला 1 कोटी रुपये दिले?
लाडक्या दाजींचा लाडक्या भावाचा नाही करणार. कधी मी 1 कोटी नव्हतं बोललो तुला, एक टोपी देईन म्हणलो होतो तुला.
मग का बरं?
टक्कल झाकायला
म्हणजे तुम्ही टक्कल दाखायसाठी टोपी देणार, कोटी नव्हते देणार.
टोपी देणार होतो मी. कोटी ऐकलं का तो? यायला तुला काही स्वप्न पडायला लागले कोटीचे. तू ते अवसान पाय कोटीचं.
दिसतंय का याचं कोटीचं औषध?
ते कोटीच्या नादात होते तेवढे त्यांनी गमावून टाकले.
हा, नाही नाही, एक येणार रुपया खर्च करेल नाही मला.
अहो मी देवाच्या दारी केस काढले तुमच्यासाठी हा?
मग
म्हणजे काय माझ्यासाठी निवडून या म्हणून नवस बोलला होता काय?
हा, हा, हा.
हा हा, मी पण गेलते त्या संग.
कुठं बोलला होतो नवस?
मी म्हटलं 1 कोटी रुपये देणार तुम्ही मला.
तू गलत ऐकलं, मी टोपी म्हणलो होतो, तू कोटी कसं काय ऐकलं? हा, मी काय म्हणतो, गोट्याविषयी बोललो होतो मी, गोट्याचा विकास करीन म्हणलो होतो मी.
कोणत्या गोट्याचं?
गावातला आपला एकच गोट्या आहे, कोणता गोट्या म्हण?
त्याचं काय?
त्या खालच्या गल्लीतला गोट्या.
त्या खालच्या गल्लीतला गोट्या,
त्यासाठी योजना आणणार आहे गोट्या.
त्याच्यासाठी योजना आणणार आहे मी,
कोणती कोणती?
लाडका गोट्या.
लाडका गोट्या,
हा,
आणि त्या गोट्याचा आणि आमचा काय फायदा आहे?
त्याचं काय?
काय फायदा तुम्हाला?
हा,
तो फायदा कालांतराने कळायला, लगेच नाही कळणार तो.
अहो ते गोट्या नुसतं नशेत राहते दारूच्या.
अरे पण गोट्या, लाडका गोट्या योजनेचा काय संबंध आला आला?
मग तेच म्हणतो आता, बहीण म्हणता, आता गोट्या म्हणता.
बहीण बहीण यांची थोडी योजना आहे.
लाडकी बहीण माझी थोडी योजना आहे ती.
यांचं गोट्या योजना काढून राहिली.
हा,
ते गोट्या काय विकास करल? ते गोट्याच पैसे काय बसला मध्ये.
नाही नाही नाही, मा वाचन नाम्यात
अगं गोट्याचा विकास करायसाठी ती योजना आणायची म्हणते.
तुम्हाला पैसे मिळणार नाही.
आणि तुमच्या गोट्याचं मी काय करू?
गोट्याचं काय करू गावात?
ते काय असे ठेचू?
नाही नाही, मला गावातल्या गोट्याचा विषय चालू आहे, माझ्या गोट्याचा काय विषय चालू आहे?
तोच गोट्या म्हणून राहिलो मी, त्याला ठेचू का काय?
खालच्या गल्लीचा तो, हा, त्याची योजना आणणार आहे मी फक्त.
हं? हम्म.
गावात एवढी एकच योजना आहे, ती बी 100 कोटीची योजना आहे त्या गोट्यांची.
हम्म.
गावात प्रत्येकाला गोट्यांसाठी मग ते पाणी
त्याला 100 कोटी. तुम्ही 100 कोटी म्हणशाल आणि 100 टोपी द्याशाल, मला माहिती आहे, आता समजलं.
गावामध्ये मला टोप्या बी वाटायच्या आहे.
वा रे वा वा वा, आमदार झाले तुम्ही आमदार.
हा बरं, आता मला दिल्लीहून फोन आला.
हा का?
जाऊ दे, ते माझं मंगळसूत्राचं पा काय होते काय नाही.
याच मंगळसूत्र सोडवायचं.
हॅलो, हा पाय लागू, नमस्ते, आ रहा हूँ, आ रहा हूँ, शपथ लेने के लिए ना आ रहा हूँ मैं लगेच.
हं?
मंत्री पद
तुम्ही आता बोलले ना ते मंत्री झाल्यावर 1 कोटी रुपये देईल,
काय?
कोटी.
मी 1 कोटी नव्हतं बोललो. हा,
1 कोटी रुपये देईल बोलले का नाही?
हा हा,
1 कोटी एक गोटी देईन बोललो होतो मी.
मग 1 कोटी बोलले
हा,
गोटी का ठेसायची का आता?
कोणा?
ते मला काय माहिती नाही,
गोटीचं काय करू मी?
ते आता मला काय माहिती नाही. मला झाला वेळ, कारण मला हायकमांड का फोन आहे, दिल्ली बुलाए शपथ लेने के लिए.
अहो पण त्या गोटीचं करू काय मी?
अहो, त्यांची भाषा बदलली.
हा, लात पाय 10 लात येतो आज रुपये दिले नाही तुला, जाय नाही नका देऊ, काही गरज नाही आम्हाला, चाल
माझं मंगळसूत्र
ए, तुम्ही दोघं इकडंच भांडत बसा, मैं दिल्ली जा रहा हूँ, मुझे
मंगळसूत्र घे त्यांचं काढून. हा
त्यामुळे मी तू काय म्हणला, तू काय म्हणला घाणात टाक, घाणात टाक, मी टाकलं ना घाणात.
टाइम हो गया, चलो हट हट हट.
काय गाणं टाक, मला काय माहिती तो असा पलटी मार.
तू दे सोडून आता मला, नाही तर मानावर त्या घरी पाठवून मी तो ना सांगून दे.
कोणाची तुला माझ्या घरी पाठवत असेल तर मी स्वीकार करेल तुझा.
मला नवरा आहे ना.
अगं त्यालाच गाण ठेवलं तू.
पण ते माझं मंगळसूत्र मला हे नकली घालाय, बाजारात घालायला लागली मी.
तुला बोललो होतो याला मतदान नको देऊ.
तू काय बोलला की ते मंगळसूत्र गाठ ठेवून त्याला मतदान दे, पैसे लाव.
हा ना राव, अख्ख्या गावाने पैसे वर्गणी काढून त्याला निवडून आणलं.
मला सांगून, मला सांगून दे, मला मंगळसूत्र सोडून पाहिजे तो काही करतो.
हं?
आता मला 1 कोटी बोलले का निवडणूक झाली की 1 कोटी रुपये देईल. आता म्हणजे टोपी दे, टोपी बोललो आणि मंत्री झाल्यावर 1 कोटी देईल आणि नंतर मागितलं तर मग ते एक गोटी बोललो. मग त्या गोटी काय आहे? काय करायचं त्याचं?